निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
बिट्टूला फोन लावा.
हॅलो.
हा बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा अनुभव शेअर करायचा होता.
हा सांगा ना, ते कुठून बोलताय?
मी परेल, मुंबई परेलवरून बोलते.
अरे वा, नाव सांगू शकता?
हो, मी प्राची कानडे बोलते.
काय?
पा प्राची प्राची कानडे.
अच्छा अच्छा, हा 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 हा.
ॲक्च्युली माझ्या शेजारी अगोदर राहत होते ते, आता ते दुसरीकडे राहायला गेलेत, परेल भोईवाड्यामध्ये.
हा हा. अच्छा अच्छा.
त्यांचा नातू म्हणजे अकरा वर्षाचा मुलगा होता, तो हॉस्पिटलला ऍडमिट होता.
हा हा हा.
त्याला अगोदर ताप येत होता.
अरे बापरे.
हा, तर कफ झाला आणि निमोनिया सांगितला, म्हणून त्यांनी परेललाच हा ऍडमिट केलं आणि मला कॉल केला की असं असं, कारण आमच्याकडे अगोदरपासून झाले वीस वर्ष आमच्याकडे स्वामींचं म्हणजे आम्ही हे करतोच आणि हा पूजा वगैरे आरती वगैरे असते दर गुरुवारी आमच्याकडे, सगळे येतात बरेच जण.
हा. अरे अरे. हा. हं, हं, हं. अरे वा.
हा, तर हे सगळं तिला माहीत होतं म्हणून तिने मला कॉल केला. तर मग मी तिला म्हटलं एक काम करा, तारक मंत्राचं हे करा, तीर्थ त्याला द्या म्हणून.
हं. तीर्थाचं.
हा, तर त्याने ते केलं, पण तरी पण त्याच्याने काही नाही झालं.
हां, हां.
म्हणजे डॉक्टरांनी मग त्याला तिकडे दुसरीकडे हिंदुजा हॉस्पिटलला हलवायला सांगितलं.
अच्छा. हं.
तीस तार तीस ऑक्टोबरला त्याला ऍडमिट केलं होतं परेलला.
हां, हां.
ते छोटं हॉस्पिटल आहे ना परेलला.
बरोबर. हां.
तर मग हिंदुजा कसं त्याला मग मोठं म्हणजे मशिनरी वगैरे लागणार असं सांगितलं. त्याला थोडं जास्त क्रिटिकल आहे सांगितलं आणि तो मुलगा अकरा वर्षाचा.
अरे बापरे! बाई गं!
हा, तर मग मी तीस एक तारखेला मी तिथे केंद्र आहे तिथे गेली मग, कारण त्याच्या आजीला तर मी तारक मंत्राची सेवा सांगितली, तिने ती केली सुद्धा, पण तरी पण शेवटी तो मुलगा छोटा ना आणि त्याची आई त्याच्याजवळ नाही राहत होती.
हां, हां. अच्छा, हां. बरोबर.
म्हणजे ती तीन वर्ष तीन साडेतीन वर्षाचं होतं तेव्हापासूनच त्याची आजी आजोबा त्याला बघतात.
अरे, अरे, अरे! आई गं!
हा, आणि मग सोमवारी एक तारखेला मी म्हटलं संध्याकाळी मी तिथे केंद्रात जाते, परेलला स्टेशनच्या जवळ केंद्र आहे.
हां, हां.
तर मी त्याच्या आजोबांना कॉल केला आणि म्हटलं की तुम्ही तिथे या, मी केंद्रात जाते, तुम्ही पण या, आपण तिथे गुरुजी असतील कोण तर त्यांना विचारूया.
हां. हां, बरोबर आहे.
हा, तर मग ते म्हणाले ठीक आहे. पण मग माझ्या काय मनात आलं, मी लगेच ना दा केंद्रे दादांना कॉल केला तिथून.
अरे वाह!
हा, आणि दादांनी कॉल ही उचलला पण लगेच.
बघा.
तर हा, दादांना म्हटलं दादा असं असं अकरा वर्षाचा मुलगा आहे, ऍडमिट आहे, I C U मध्ये आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही आता काहीच करू शकत नाही,
हं.
हं, हं.
जे काय करेल ते तुमचा देव करेल, हा लास्ट ह्याला आहे असं सांगितलं.
अरे, अरे! हां. हं.
त्याला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत होता, व्हेंटिलेटरवरच होता तो म्हणजे.
बाई गं! हं, हं.
हम्म. मग दादा म्हणाले की तुम्ही आता कुठे आहे? तर म्हटलं मी केंद्राच्या बाहेरच आहे, अजून मी आतमध्ये गेली नाही आणि तुम्हीच कॉल लावलाय तुम्हाला. तर म्हणाले तसंच आतमध्ये जा, तिथून ती रक्षा घ्या आणि समोरच औदुंबराचं झाड आहे त्याला ती टच करा, औदुंबराच्या झाडाला लावून तिथे लगेच तुम्ही हॉस्पिटलला जा आणि त्या मुलाच्या छातीला लावा.
हं. हां. हां. अरे बापरे! हां, हां.
हा, तर मग मी त्याच्या आजोबांना बोलवलं. मग तोपर्यंत त्याचे आजोबा आले, त्यांना म्हटलं की चला आपल्याला हॉस्पिटलला जायचंय.
हं.
तर मला म्हणाले काहीच जाऊन फायदा ना, आतमध्ये घेणारच नाही. मी म्हटलं तुम्ही चला तरी आपण जाऊया, बघूया, घेतील नाही घेतील ते नंतरचं.
आई गं! हां.
तर मग मग टॅक्सीने आम्ही परेलवरून दादरला, दा तिकडे दादर माटुंग्याच्या मध्ये आहे ना हिंदुजा, हा मग तिकडे गेलो तर आतमध्ये सोडतच नव्हती.
हं. हं, हं.
मग ते कसं तरी ओळखीने गेलो वरती.
हं.
तर वरती गेल्यानंतर तो सातव्या मजल्यावर I C U होता.
हां.
तर त्याचे वडील होते त्या मुलाचे बाहेर.
हां, हां.
म्हटलं मला फक्त दोन मिनिटं, दोन सेकंड जरी आतमध्ये सोडलं तरी बस झालं, मला फक्त ही त्या उदी त्याच्या ह्याला लावायची आहे छातीला.
हां. छातीला लावायची.
तर नाहीच सोडत होते. मग रिक्वेस्ट केल्यानंतर मग सोडलं. त्या नर्स वगैरे होत्या, व्हेंटिलेटर सगळ्या त्याच्या घशातून पाईप टाकलेले, मानेतून टाकलेलं, नाकातून वगैरे सगळं, आणि त्याला उपडी, ते श्वास येत नव्हता ना, हा म्हणून उपडी ठेवलेलं की त्या प्रेशरनी तरी तो घेईल.
बाई गं! उपडी काय? हां, हां, हां. आई गं!
त्याचं कार्बन डाय ऑक्साईड वाढत होतं आणि ऑक्सिजन कमी होत होतं, असं होत होतं, हा प्रॉब्लेम होत होता.
अरे बापरे! हं, हं.
तर मग मी मी आतमध्ये गेली आणि मग आता छातीला तर मी लावू शकली नाही कारण उपडी होता ना तो, म्हणून मी त्याच्या कुशीला थोडंसं ते त्याचं हे सरकवलं शर्ट, ते हॉस्पिटलचं जे घातलेलं ते, आणि छातीला लावली आणि स्वामींचं नामस्मरण केलं.
हो, बरोबर. हां, हां, हां.
मला एकदम डोळ्यात पाणी होतं तिथे सुद्धा.
आई गं!
आणि मग मी स्वामींचं नाव घेत घेत थांबली तिथे बाहेर, लगेच मला बाहेर काढलं त्यांनी. मी बाहेर मग बोलत राहिली तिथे, तारक मंत्र पण म्हटलं मी, आणि मग त्याचे वडील रडायला लागले.
हां.
म्हटलं काही नाही होईल. आणि मग मी नंतर मग त्या त्याच्या वडिलांना म्हटलं खाली येऊन की आपण आता तुमच्या घरी डायरेक्ट जाऊया इथून.
हां, हां.
मग मी माझ्या घरी सुद्धा नाही आली.
आई गं! किती चांगल्या हो ताई तुम्ही.
पण आता बघा माझ्या मिस्टरांना पण आताच एन्जिओप्लास्टी झाली आहे जूनमध्ये, जुलैमध्ये.
बापरे, बापरे!
तर पण मी सर्वांना टिफिन घेतला आणि त्यांना पाठवला माझ्या मिस्टरांना, त्यांना पण पथ्य आहे ना.
हां, हां, हां.
हा, मग त्यांना मी तो टिफिन पाठवला, मी घरी सुद्धा नाही आली.
हं.
आणि मग मी त्यांच्या घरी गेली तर त्यांच्या शेजारी बायका सगळ्या घरी समजलेलं ना की गॅरंटी नाही सांगितली म्हणून, तर ती आजी वगैरे रडत होती आणि ते सगळं नामस्मरण चालू होतं, स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ते.
हां. अरे बापरे! हं, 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 हं.
मग मी गेली आणि मग म्हटलं मला अगोदर सकाळी अगोदर माझा फोन लागत नव्हता ना, मी प्रदीप दादांना करत होती तर त्यांना तर लागलाच नाही कॉल.
हां. अच्छा.
म्हणे मी ग्रुपवर टाकलं तर मला कोणीतरी सांगितलं योगेश दादांना कॉल करा. तर मी त्यांना केल्यावर ते म्हणाले की केंद्रे दादांचा तर नंबर म्हणजे आहे पण त्यांचं माझं काही कॉन्टॅक्ट एवढं नाही, तुम्ही सध्या तरी गोरखअष्टक म्हटलं तरी चालेल. तर ते माझ्या डोक्यात होतं आणि दादांनी तर सांगितलेलं मी ते केलंच, ते रक्षा लावून मी आली.
बरोबर.
हा आणि मग त्यांच्या घरी गेलो, तिथे मग आणखीन दोघी जण होती आणि मला गोरखअष्टक येत होतं ना, तर मी म्हटलं आपण हे म्हणूया. आणि तर तिथे गेलो तर त्याचं कार्बन डाय ऑक्साईड होतं नव्वद आणि डॉक्टरांनी सांगितलं ते चाळीस, आपल्यामध्ये पण ते चाळीस असायला पाहिजे.
अच्छा.
आता हा तर मग ते गोरखअष्टक आम्ही म्हटलं एकावन्न वेळा म्हणून झालं आणि लगेच त्याच्या वडिलांच्या हॉस्पिटलमधून फोन आला की ते नव्वदचं ऐंशी झालं म्हणून.
अरे वा.
हा
ताई किती छान वाटतंय.
हो हो. आणि मग नंतर त्या दिवसापासून ते अगदी एंड म्हणजे आता पंधरा दिवस केंद्रे दादांनी खूप म्हणजे खूप सहकार्य केलं. नेहमी चौकशी करायची, नेहमी त्यांना नऊ वाजता मी रात्री कॉल करायची, दिवसा पण केव्हा गरज लागली तर कॉल केली तर दादा लगेच कॉल करून मला सेवा द्यायची. कारण हे झाल्यानंतर तो आणखीन दुसऱ्या रविवारी पण तो क्रिटिकल झाला एकदम, कारण त्याला खोकला आला ना, काय माहिती त्याची ती गुंगी कमी झाली, त्याला ते गुंगीमध्येच ठेवत होते ते लोक, कारण छोटा होता ना तो, त्याला ते सहन नाही होणार, हलवणार ते, म्हणून त्याला ते ह्याच्यातच ठेवत होते म्हणजे.
हा
तर त्याची गुंगी कमी झाली का माहित नाही, पण रविवारी त्याचं हे झालं, खोकला आल्यावर घशातून पाईप निघाला त्याचा.
अरे अरे.
निघाला तर त्याचं हृदय बंद पडलं.
अरे
ते सगळं व्हेंटिलेटर बंद झालं ना, व्हेंटिलेटर बंद झाला तो हृदयच बंद पडलं त्याचं. तर लगेच त्याची आत्या तिथे होती, तिने मला लगेच कॉल केला, काकी काही करा पण वरदला, वरद नाव त्याचं, वरदला वाचवा, सगळे डॉक्टर धावतात आहे, तुम्ही बघा काहीतरी करा काकी, स्वामींना सांगा. स्वामींना मी लगेच, आमच्याकडे तर फोटो मोठा आहेच, मी स्वामींना म्हटलं तुम्ही आताच्या आता तिकडे स्वामी जा, तुम्ही तिथे त्या वरदच्या जवळ जा आणि म्हटलं त्याला काही वाचवा. आणि लगेच मी केंद्रे दादांना पण कॉल केला, तर लगेच दादांनी लगेच उचलला. दुपारी बाराची गोष्ट, दुपारी बारा वाजता पण दादांनी कॉल उचलला आणि मी म्हटलं असं असं झालंय, क्रिटिकल आहे सांगितलं, आणि त्याचं हृदयच बंद पडलंय. तरी पण दादा म्हणाले काहीच होणार नाही, आत्ताच्या आता लगेच घरी तारक मंत्राची सेवा करून ती रक्षा तिकडे पाठवा.
अरे बापरे.
हा पुन्हा घरी ते तारक मंत्राची हे करून रक्षा सेवा केली, रक्षा तिकडे पाठवली आणि मग झालं ते चालू झालं त्याचं दाबून वगैरे, ते हृदय परत चालू झालं त्याचं.
अरे वा.
हा आणि म्हणजे तीस ऑक्टोबर पासून ते आता भाऊबीजेला किती पंधरा तारीख होती ना, चौदा तारीख, हा मग आता तो भाऊबीजेच्या, भाऊबीज बुधवारी होती ना, भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी त्याला डिस्चार्ज मिळाला आणि तो घरी आला ताई.
हो हो. हो, माझ्या डोळ्यात पाणी
म्हणजे हा ताई एकदम म्हणजे डॉक्टर सुद्धा म्हणाले की हा मिरॅकल बेबी आहे म्हणून, की खरंच मिरॅकल बेबी आहे.
म्हणजे एकदम धडधडत होतं. आई गं!
म्हणजे पूर्ण गेलेलाच होता तो, त्याच्यातून तो आपल्या सेवेनी, स्वामींच्या सेवेनी परत आला. आणि दादांनी दादांनी वेळोवेळी सहकार्य केलं.
आई गं! सहकार्य केलं.
खरोखर दादांना तर अगदी कोटी कोटी प्रमाण आहे बाबा, नमस्कार आहे.
खरंच. खरं, खरं आहे, खरं आहे.
हा खरंच खूप म्हणजे नाही नाही तेवढ्या वेळाला.
आणि केंद्रे दादा प्रत्येक वेळेला फोन उचलतात हां ताई.
आणि त्यांनी मध्यंतरी पण एकदम जेव्हा दोन वेळा क्रिटिकल झाला तो ताई, दोन वेळा, हा दोन वेळा झाला.
अरे बापरे!
एकदा ते हृदय बंद पडलं पुन्हा.
मग तुमच्याकडे केंद्रे दादांचा नंबर होता का?
हो, मी त्या ग्रुपवरून घे, मी तुमचे ते व्हिडिओ बघतच होती ना. आणि मी दोन महिने दोन महिन्यापूर्वीच मी तिकडे नाशिक इथे गेली होती प्रदीप दादांच्या इथे.
हां, हां, हां.
ते आयसीयूची सेवा मी मला म्हणजे समजली होती ना, मी त्या ग्रुपला जॉईन आहे ना आपल्या ह्याच्यावरती स्वामी ओमवर.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. बरं.
तर मग ती सेवा मी त्याच्या आजीला दिली होती आणि ती आजी आणि त्या शेजारी येऊन करत होते.
हां, हां. अच्छा.
आणि मी पण दोन टाइम जात होती त्यांच्याकडे.
अरे वाह!
हा, त्यांच्या घरी जाऊन मी पण सेवा करत होती.
ताई तुम्हाला खूप पुण्य मिळेल हां, याचं खूप पुण्य मिळेल.
कारण ते गोरखअष्टक घोरक अष्टक ना हे म्हणजे सगळ्यांना जमत नव्हतं ना ते बोलायला. तर मग ते म्हणजे मी नेहमी जायची त्यांच्याकडे.
बरोबर, हो.
मग ती दोन टाइम घोरक अष्टकची सेवा होती ना, सकाळी अकरा वेळा आणि संध्याकाळी अकरा वेळा.
हो, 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 हो.
तर मग ते दोन्ही वेळाचं मग मी बावीस वेळा बोलायची तिथे जाऊन, आणि त्यांना जमायचं नाही ना, म्हणून मग मी जाऊन बोलत होती.
बापरे! हं. आता छान खेळतो, बोलतो का?
हो, हा म्हणजे नाही अजून म्हणजे कसं ठीक आहे, म्हणजे काल त्याला पुन्हा बोलवलेलं चेकअपला, पण ओके आहे सांगितलं.
हां.
आता थोडं एकदमच वीक झालाय, पण बाहेर आला त्याच्यातून एकदम काय म्हणणार, हो संकट म्हणजे अक्षरशः गेलेलाच मृत्यूच्या दारातूनच परत आला म्हणायचं.
आई गं! खरंच संकटातनं बाहेर आला. मृत्यूच्या दाढेतून. खरंच, खरंच.
कारण हृदयच बंद पडलेलं ना, त्याचं व्हेंटिलेटर बंदच झालं ना ते पाईप निघाल्यावरती सगळ्या डॉक्टर.
हो ना ताई. बापरे! बापरे!
आणि मी आणि त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आम्ही गेलो त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलेलं पंधरा लाखाची त्याला एक मशीन लावून बघूया, ट्राय करून.
बापरे!
हा एक मशीन आहे ती लास्ट उपचार म्हणून पंधरा लाखाची मशीन आणि एक एक लाख दिवसाला अशी ती मशीन आहे.
बापरे!
पण स्वामींच्या कृपेने आणि केंद्रे दादांच्या ह्या सेवेनी, म्हणजे जी सेवा सांगितली त्याच्या आणि ती मशीन लावावीच नाही लागली.
हो, हो, हो.
कारण दुसऱ्या दिवशी दुपारी डॉक्टर म्हणाले, आदल्या दिवशी संध्याकाळी साडेपाच वाजता डॉक्टर म्हणाले उद्या सकाळी ही मशीन लावायची.
बापरे!
आणि दुसऱ्या दिवशी दुपारी ते हे मी म्हणजे नेहमीच मी दादांना कॉल करायची ना, दादा मला नेहमी वेगवेगळ्या सेवा सांगायच्या, रामरक्षा म्हणायला सांग, हे करा ते करा, हनुमान चालीसा बोला, म्हणजे जे जे दादा सांगत होते ना ते ते आम्ही वेगवेगळं करतच होतो.
बापरे! हं. नाही खरंच, खरंच. हं, हं. बापरे!
आयसीयूची सेवा आम्ही करतच होतो, पण केंद्रे दादा आम्हाला नेहमी ज्या सेवा देत होत्या त्या आम्ही करतच होतो, त्या पण चालू होत्या.
आणि हं, हं. हो.
ज्या सेवा द्यायच्या त्याच्याने फरक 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 पडत गेला. म्हणजे आज दादांनी सांगितलं की उद्या दुसऱ्या दिवशी आणखीन कमी व्हायचं, म्हणजे कार्बन डाय ऑक्साईड अक्षरशः नव्वद वरून नव्वद वरून ते लास्ट म्हणजे दादांना मी रात्री कॉल केला की दादा डॉक्टरने सांगितलं उद्यापर्यंत चाळीस यायलाच पाहिजे आणि त्यावेळेला होतं साठ.
अरे वाह! वाढत. हां.
तर दादा म्हणाले की हे एवढं करा बघा तुमचं होणारच.
बापरे!
आणि खरोखर दुसऱ्या दिवशी चाळीस काय बत्तीस झालं.
बापरे! अरे वाह!
असं म्हणजे खरोखर दादांनी हो नाही केंद्रे दादांना तर भरपूर बापरे म्हणजे काही शब्द नाही, जेवढे त्यांना म्हणजे प्रणाम करू तेवढे कमी आहेत असं झालंय खरंच.
ताई तुम्हाला पण प्रणाम आणि केंजळे दादांना पण प्रणाम. खरंच, खरंच ताई.
असं त्याची आजी पण म्हणाली की खरंच दादांना खूप खूप नमस्कार आणि त्यांना म्हणजे रथ चांगला झाला की त्यांना त्यांचा आशीर्वाद घ्यायला पण जाऊया म्हणून.
खरंच केंजळे दादांचे आयुष्य वाढू दे.
म्हटलं ठीक आहे. आधी तो हो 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 हो
म्हणजे असे बरेच जणांचे प्राण वाचतील.
खूप खूप म्हणजे सगळ्यांनी त्यांच्या बिल्डिंगमध्ये पण म्हणजे गेलेला मुलगा परत आला हा म्हणजे हा आश्चर्य म्हणजे खूपच ताई.
अ, आश्चर्य. खरंच, खरंच.
तर हा आहे असं हा मी हो हो चालेल चला श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.